नमस्कार, saptahik Sandesh यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. निवडणूक विधानसभेची आणि या निवडणुकीमध्ये गट आणि पक्ष यामध्येच फोडाफोडी आपल्याला अनुभवायला मिळते. बऱ्याच वेळेला पक्ष असेल, गट असेल, तर या निवडणुकीच्या निमित्तानं त्यामध्ये बळकटी प्राप्त होत असते, पण या निवडणुकीला मात्र नेमकं हे उलटं चित्र दिसायला लागले. आपण जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये ऐनवेळी महायुतीचे उमेदवार म्हणजे दिग्विजय बागल हे भाजपाचे प्रतिनिधी, परंतु अगदी शेवटच्या क्षणी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या काही तास अगोदर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि शिवसेनेची उमेदवारी त्यांना मिळाली. आता शिवसेनेमध्ये उमेदवारी मिळाल्यानंतर शिवसेनेचं त्यांना पाठबळ आहे, पण महायुतीतील जे महत्त्वाचे घटक आहेत त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा एक गट आणि भाजपा हा दुसरा गट. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे अजित पवार गटाचे जे युवा नेते आहेत अभिषेक आव्हाड, अभिषेक आव्हाड मात्र या वेळेला महायुतीबरोबर नसून त्यांनी चक्क अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांच्याबरोबर कामकाज सुरू केलेलं आहे. भाजप ही जी एक सक्रिय असणारी या तालुक्यातील पक्षाची जी काही फळी आहे, यामध्ये या फळीमध्ये मात्र विभाग झालेला आहे आणि विभाजन झालेलं आहे. आता या भाजपाचे जिल्हा सरचिटणीस, भाजपचे तालुका अध्यक्ष, भाजपाचे शहराध्यक्ष, भाजपाचे वेगवेगळ्या आघाडीचे असणारे प्रमुखच भाजपाला सोडून ते चक्क अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांच्यासोबत गेले. म्हणजे या निवडणुकीमध्ये भाजपाचे असणारे गणेश चिवटे, जगदीश अग्रवाल, रामा ढाणे, अफसर जाधव, काका सरडे, नितीन झिंजाडे, अमोल पवार, विनोद महारनवर आदी जण हे भाजपाला सोडचिठ्ठी देऊन चक्क अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांच्याकडे गेले आहेत. तर सध्या भाजपाच्या बरोबर दीपक चव्हाण, संजय घोरपडे, किरण बोकन, विठ्ठलराव भनगे, शशिकांत पवार, नरेंद्रसिंह ठाकूर, <coughs> विजयकुमार नागवडे, श्याम शिंदे, नितीन कांबळे, धनंजय ताकमोगे, विकास लोहार आदी जण कार्यकर्ते आहेत. म्हणजे या निवडणुकीनं भाजपामध्ये मोठी फूट पडलेली आहे आणि हे भाजपचं नुकसान आता भविष्यात कसं भरून येणार हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला तालुक्यामध्ये जो सर्वात जुना आणि प्रबळ गट म्हणून जगताप गट ओळखला जातो आणि जगताप गटाचे नेते माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी गेल्या वेळेला विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांना पाठबळ दिलं आणि त्यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा त्यांनी मिळवला होता. गेल्या 5 वर्षामध्ये ते संजय मामा शिंदे यांच्यासोबत होते आणि अर्थातच आपले नेते संजय मामा शिंदे यांच्यासोबत असल्यामुळं जगताप गटाचे अनेक कार्यकर्ते संजय मामाबरोबर जोडलेले होते. यावेळेला नेत्यांनी भूमिका बदलली आणि त्यांनी महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे उमेदवार नारायणआबा पाटील यांना पाठबळ दिलं. आता ही नेत्याची भूमिका मात्र काही कार्यकर्त्यांना रुचलेली नाही, विशेषतः निष्ठावंत कार्यकर्त्यांना रुचलेली नाही आणि त्यांनी यावेळेला जगताप गटाच्या निर्णयाबरोबर न जाता त्यांनी स्वतःचा निर्णय घेऊन विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांच्यासोबत काम करण्याचं ठरवलं आहे आणि ते सध्या दृष्टीनं काम करत आहेत. यामध्ये कंदरचे अण्णासाहेब पवार असतील, वांगीचे रोहिदास सातव आहेत, रावगावचे दादासाहेब जाधव आहेत, वांगी नंबर 2चे अशोक तकीक आहेत, गुळसडीचे दत्ता अडसूळ आहेत, कोंडेचे राजाभाऊ चांगण आहेत, वांगीचे पंचायत समिती माजी सदस्य सुहास रोकडे, भारत रोकडे, तसेच सरपंच मयूर रोकडे, सोमा रोकडे आदी मंडळी या वेळेला जगताप गटाबरोबर नसून विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांच्यासोबत कार्यरत आहेत. म्हणजे निवडणूक विधानसभेची आणि फूट मात्र भाजप आणि जगताप गटात पडल्याची या वेळेला स्पष्ट दिसत आहे.